shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी निर्जला, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत नगरच्या वाडिया पार्कच्या मैदानावर झालेल्या 67व्या राज्यस्तरीय अजिंक्यपद कुस्ती स्पर्धेत महाराष्ट्र केसरी किताबासाठी झालेल्या लढतीत पुण्याच्या पृथ्वीराज मोहोळने सोलापूरच्या महेंद्र गायकवाडचा पराभव करीत विजेतेपद पटकाविले आहे. स्पर्धेचा विजेता पृथ्वीराज मोहोळ याला उपमुख्यमंत्री पवार यांच्या हस्ते मानाची गदा प्रदान करण्यात आली आहे. राज्यातील क्रीडा विकासाला चालना देताना प्रत्येक खेळासाठी आवश्यक आर्थिक सहकार्य करण्यात येईल. तसेच नगरच्या वाडिया पार्कवर भव्य स्टेडियम उभारण्यासाठी नगरच्या नेत्यांनी केलेली मागणी राज्य सरकार कमी पडणार नाही, अशी ग्वाही देखील यावेळी पवार यांनी दिली आहे. विधान परिषदेचे सभापती राम शिंदे यांना अहिल्यानगर शहरात कार्यालयासाठी महानगरपालिकेच्या जुन्या कार्यालयातील आयुक्तांचे दालन व कार्यालयाची जागा तात्काळ विनाभाडे तत्वावर उपलब्ध करून द्यावी, असे आदेश जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ यांनी महानगरपालिका आयुक्त यांना दिले आहेत. हे कार्यालय व दालन उपलब्ध करून देण्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांनी थेट आदेश जारी केल्याने महानगरपालिकेची तारांबळ उडाली आहे. महानगरपालिकेने मालमत्ता कर व पाणीपट्टी वसुली वाढवण्यासाठी मालमत्ता करावरील शास्तीमध्ये सवलत जाहीर केली आहे. त्यानुसार जानेवारी अखेर 100% शास्ती माफ करण्यात आली होती. यात 8,845 मालमत्ता धारकांनी सवलतीचा लाभ घेतलाय. आता नागरिकांच्या मागणीनुसार 15 फेब्रुवारीपर्यंत शास्तीमध्ये 100% सवलत जाहीर करण्यात आली आहे. 15 दिवस मुदत वाढवून देण्यात आली असून थकबाकीदार नागरिकांनी सवलतीचा लाभ घेऊन कराचा भरणा करावा व जप्तीची कारवाई टाळावी, असे आवाहन आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांनी केले. मालमत्ता विकून त्याचे पैसे देण्यासाठी मुलाने वडिलांना मारहाण केली आहे. त्यांच्या हातातील सोन्याच्या अंगठ्या व 1 लाख रुपये लंपास केल्याची घटना शनिवारी सकाळी 9:45 वाजण्याच्या सुमारास माळीवाडा परिसरात घडली. या प्रकरणी पंडित नारायण खरपुडे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून संदीप पंडित खरपुडे याच्या विरुद्ध कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अवसायनात निघालेल्या नगर अर्बन बँकेतील सर्व अधिकारी कर्मचारी अशा एकूण 261 जणांना 3 मार्चपासून सेवा समाप्तीची 1 महिना पूर्व मुदतीची नोटीस अवसायक तथा केंद्रीय सहकार विभागाचे उपसंचालक गणेश गायकवाड यांनी बजावली आहे. केंद्रीय सहकार निबंधक व भारतीय रिझर्व्ह बँकेच्या मार्गदर्शक तत्वानुसार बँकेच्या सर्व कर्मचाऱ्यांना ही नोटीस बजावण्यात आली असल्याची माहिती दिली आहे. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.